INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है। जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
जय हिंद. मैं ना नायक अभिमान प्रभाकर शेलार, राहणार येसगाव खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तर आम्ही एका कुटुंबातील तिन्ही सगळे भाऊ आ- भारतीय सैन्यात कार्यरत असताना गावाच्या स्थानीय लोकांकडून आम्हाला त्रास होतोय आणि जी आमच्या हक्काची जमीन या लोकांनी हमकायद्याने बाळगलेली आहे, ही जमीन आम्हाला तात्काळ शासनाने मिळवून द्यायची ही त्यांना मी विनंती करतो. त्यानंतर या जमिनीचा वाद आपल्या शेजारील कुणाल भाऊसाहेब शेलार व बापू मोतीराम शेलार आणि त्यांचे दोन पुतणे प्रशांत साखरचंद शेलार आणि त्याच्यानंतर त्यांचे लहान भाऊ ते आल्यानंतर यांनी ते आपल्या हमकायद्याने आपल्या घराशेजारील इंगल काढले. त्यानंतर आम्ही काही बोलत नसताना ती सोयीस्कर तक्रार आम्ही ग्रामपंचायत येसगाव खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, सरपंच सुरेश गोरख शेलार व उपसरपंच संजू आयरे यांच्याकडे केली. परंतु ते तिथे निर्णय न लागता आपल्या मालेगाव तालुक्यातील तालुका पोलीस स्टेशनचे पी आय खताळ साहेबांकडे ही केस गेली. त्यानंतर त्यांनी काय म्हणले की आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागेल, ही सर स- आपले सरकारची जमीन आहे, परंतु हा निर्णय मला शासनाच्या याच्याकडूनच लावा लागेल. मग कॉम्प्रोमाइज झाल्यानंतर आमच्या वाट्याला यांनी पंचवीस अ, फूट जमीन दिली, परंतु आमची ओरिजिनल जी जमीन आहे ती चाळीस फूट आहे. परंतु आम्ही झगडा न करता आम्ही पंचवीस फुटावर कॉम्प्रोमाइज करून दोन दिवस झाले. त्याच्यानंतर बापू मोतीराम शेलार हे त्या जागेवर हस्तक्षेप करण्यात आले, शिवीगाळ केली, माझ्या कुटुंबियास मारहाण केली, माझ्या फॅमिलीला धक्का दिला, माझ्या आईचे केस ओढले. त्याच्यानंतर माझे वडील अद्याप पाच दिवसापासून घरामधून बेपत्ता आहे. त्यानंतर आम्ही त्यांची एन सी पण दिली पोलिसांमध्ये. हे बघा, मिसिंग दाखल केलेली आहे.
मिसिंग.
मिसिंग दाखल्यानंतर पोलीस स्टेशनने आत्तापिक आम्हाला काही उत्तर दिलेले नाही. आणि म- आणि त्यानंतर आम्ही गट विकास अधिकाऱ्यांना पण सुद्धा पत्र लिहिले, अर्ज दिलेला आहे, तर तो गट विकास अधिकाऱ्यांचा सुद्धा आतापर्यंत रिप्लाय आलेला नाही.
माझे ना भाऊ
म्हणून जर ज्या आईचे
काय?
भाऊचा शेलार
हां.
मुलं तीन तीन मुलं भारतीय सेनेच्या सेवेसाठी असताना त्या कुटुंबाला जर
शेलार त्यांच्या जागेचा वाद आहे.
हां.
त्रास होत असेल तर ही देशसेवा आमची
या
माझे मिस्टर आर्मी,
काय कामाची?
जमिनीचा वाद आहे का?
जर गावाचे लोक आम्हाला
माझे
तिची शूटिंग काढू ना आपण.
सपोर्ट करत नाही तर सरकारने याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि माझ्या
माझे मिस्टर आर्मी ते आम्हाला राहण्यासाठी घर बोल.
जा.
हक्काची जमीन
नाही नाही.
ए, नको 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 नको.
मला मिळवून द्यावी आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये हे स्थानीय आपल्या जिल्हा अधिकाऱ्यांनी सुद्धा यांच्यावर कारवाई करावी.
हसल्यावरती काय फायदा? लाईव्ह चालू आहे इकडं. लहान पोरं येऊन देऊ नका इकडे.
आणि माझं एक म्हणणं आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी इथे येऊन माझ्या हक्काची जमीन मला मिळवून देणे ही मी त्यांना विनंती करतो. आणि त्याच्यानंतर माझे पप्पा पाच सहा दिवसापासून घरी नाही, बेपत्ता झालेत. त्यांना सरकारी उपचार करण्यात आलेला होता. हे सरकारी हॉस्पिटलचे जे सर्टिफिकेट आहे हे आपल्यासमोर आहे, हे बघा.
आणि त्याच्यानंतर हरवल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आणि ती सुसाईड नोट पण टाकून गेलेले आहेत. जेवढे जेवढे आरोपी आहेत त्यांचे सरळ नाव इथे आलेले आहे. बापू मोतीराम शेलार, कुणाल भाऊसाहेब शेलार, प्रवीण साखरचंद शेलार आणि इतर हो रामोल साखरचंद शेलार हे सुद्धा यामध्ये सामील आहेत. आणि त्वरित आमच्या परिवाराला महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी त्वरित न्याय मिळावा, नाहीतर आम्ही एका आठवड्यात आमरण उपोषण करू, नाहीतर आम्ही आत्महत्या करून घेऊ. आणि आम्ही तिघ भावांचा हा निर्णय आहे की आम्ही भारतीय सेनेला राजीनामा देऊन जर माझ्या परिवाराला जर सुख नसेल तर आम्ही राजीनामा देऊ.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता गणेशा मालेगाव. अ, आमचे मित्र अ, श्री अ, हे आर्मीवाले यांनी काय ना अभिमान शेलार यांनी अ, मला मालेगाव येथे अ, कोर्टासमोर मी माझ्या कामानिमित्त गेलो असताना मला तिथे भेटले आणि अ, मला परिचय दिला की मी एक आर्मी मॅन आहे.
अभिमान प्रभाकर शेलार, अभिमान प्रभाकर शेलार प्रभाकर शेलार
माझ्यावरती काही माझ्या गावातील लोक मला त्रास देतात, मानसिक त्रास देतात मानसिक त्रास देतात वगैरे, तर मानसिक त्रास वगैरे देतात असे ते बोलले आणि आमची काही अडीअडचण आहे थोडं तुम्ही समजून घ्या. मग त्यासाठी मी जेव्हा त्यांना विश्वासात घेऊन हॉटेलमध्ये बसून जेव्हा त्यांना विचारपूस केली की काय तुम्हाला काय त्रास आहे मला सांगा, काय मदत हवी माझ्याजवळून, मग त्यांनी मला सांगितले की हा मला गावामध्ये असा असा त्रास आहे, काही लोकांपासून त्यांनी आता न्यूजमध्ये सांगितल्याप्रमाणे वरील लोकांपासून आम्हाला त्रास आहे, आमच्या जमिनीचा वाद आहे, आमचे वडील वैतागून आमचे वडील दिनांक एकोणतीस पाच चोवीस रोजी पहाटे पाच वाजच्या सुमारास घरातून निघून गेलेले आहे आणि त्यांनी सांगितले की मी घरातून जाता वेळेस घरात कोणाला न सांगता एक सोसाईट नोट त्यांनी टाकून गेलेले आहे की मी यांच्या जीवितास वैतागून मी घरातून बाहेर जात आहे. आता आमची नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनास की ही तीस तारखेला घटना घडलेली आहे. तीस पाच चोवीस रोजी तालुका पोलीस स्टेशन येथे फिर्याद पण दा म्हणजे मिसिंग पण दाखल झालेली आहे एकोणावीस एकतीस वाजता. परंतु अद्याप यांचं असं म्हणणं आहे की ज्याने नोंद करून घेतली फिर्याद राहुल सोमनाथ काटल असं ठाणे मालदार यांचं नाव होतं, यांनी फिर्याद दाखल करून घेतली, परंतु अद्याप पावे तो कुठल्याही प्रकारचा पंचनामा पोलीस स्टेशनमध्ये येऊन गावात येऊन संबंधित जे संशयित आरोपी आहेत ज्यांचे नावं लिहिलेले आहे मी डेट त्यांच्या मी आत्महत्या करतो म्हणून त्या चिठ्ठीमध्ये त्या लोकांना कुठल्याही प्रकारचं उचलून नेलं नाही अथवा यांना पण विचारपूस केली नाही किंवा घरी पण आले नाही व तुमच्या काय अडीअडचणी आहे ते जागाचा काय वाद आहे त्या संदर्भात पण कुठलीही विचारपूस केलेली नाही.
व्यवस्थित बैस.
मला अशी काही माहिती मिळाली होती की जे यांचे जे विरोधी आहे जे यांना त्रास देतात तर यांचे राजकीय व्यक्तींसंगे चांगले संबंध आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये पण यांचे काही चांगले चांगले संबंध आहे. त्यामुळं माझी माननीय डी जी मॅडम श्री डी जी मॅडमशी माझी नम्र विनंती आहे, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांशी नम्र विनंती आहे, त्याचप्रमाणे मालेगाव शहरातील कर्तव्य दक्ष अपर पोलीस अधीक्षक श्री माननीय भारती साहेबांशी नम्र विनंती आहे की आपण याची प्रत्यक्ष नोंद घेऊन, दखल घेऊन, गंभीर दखल घेऊन आपण तात्काळ इथे एक पोलीस पथक पाठवून संशयित जे आरोपी आहेत, ज्यांचे नावं दिलेली आहे, आज घटना घडून चार दिवस झाले, तीस तारखेला एफ I R दर्ज झाली, अं, सम सुमारे पाच दिवस झाले.
खिडकी लायगेच्या
आधी एवढा उशीर म्हणजे जे हलगर्जीपणा केलेला आहे ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अथवा अधिकाऱ्यांनी या अं, गुन्हा दाखल झाल्यावरती त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, त्यांच्यावरती योग्य ते कठोर कारवाई करावी, संबंधित फौजी लोकांना यांना न्याय द्यावा. आणि माझी महाराष्ट्र सरकारला नम्र विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, ही ही न्यूज मी आपल्याला आपल्या व्हॉट्सअपद्वारे आपल्याला मी पाठवेल, मेलद्वारे पण आपल्याला पाठवेल.
कलेक्टर साहेबांना,
माननीय जिल्हाधिकारी साहेब जलज शर्मा साहेब यांना पण माझी नम्र विनंती आहे की आपण पण हे जिल्हा जिल्ह्या जिल्ह्याचे मेन बॉस आपण असल्यामुळे, बॉस म्हणजे आपण पालक असल्यामुळे आपली पण जबाबदारी आहे. कोणावर अत्याचार होत असेल तर त्या अत्याचाराला अत्याचार होऊन द्यायचा नाही, त्याला न्याय मिळवून देणे हे आपलं कर्तव्य आहे. ते आपण जिल्हाधिकारी असल्यामुळे माझी नम्र विनंती आहे की आपण जिल्हाधिकारी साहेब आहे, आपण स्वतः व्हिजिट यांच्या घरी करावी आणि यांना आजूबाजू ग्रामपंचायततर्फे काय त्रास आहे याची पण आपण दखल घ्यावी आणि आपण प्रत्यक्ष यांना न्याय देण्याचे अ, प्रयत्न करावे आणि जे संबंधित आरोपी आहे याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्याचे आदेश द्यावे.
बी डी ओ साहेबांना समान वाटणे.
जय हिंद.